उगीचच आमच्यामध्ये त्यांनीसुद्धा फाटे फोडण्याचा किंवा लावालावी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. त्याचा कुठलाच फायदा त्यांना होणार नाही, कारण आमची बॉन्डिंग ही काही विकासासाठी आमची बॉन्डिंग आहे, पिंपळगावच्या विकासासाठी आमची बॉन्डिंग आहे. आमची बॉन्डिंग स्वतःच्या विकासासाठी नाही. सर्व पत्रकार मित्रांनो, येत्या 21 तारखेला पिंपळगाव नगर परिषदेचा निकाल त्या ठिकाणी लागला आणि संपूर्ण पिंपळगावमध्ये सर्व मतदारांनी, नागरिकांनी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या महायुतीला प्रचंड असं यश त्या ठिकाणी दिलं. जवळपास पिंपळगाव नगराचे प्रथम नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर मनोज बर्डे हे 5000 मताधिक्याने निवडून आले. त्याचबरोबर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे 18 नगरसेवक हे चांगल्या मताधिक्याने निवडून आले. एक 6-7 जागा आम्हाला निसटता पराभव, त्या पराभवाला सामोरं त्या ठिकाणी जावं लागलं. हे सर्व निकाल लागल्यानंतर गेल्या 8 दिवसामध्ये जे गावामध्ये एक उत्साहाचं वातावरण आपण सर्वजण त्या ठिकाणी बघतायत आणि यानंतर आता गावाची जबाबदारी ही झालेली आहे. गावाने प्रचंड बहुमताने आम्हाला या पिंपळगाव नगर परिषदेची सत्ता आता दिलेली आहे. आता गावाने गावाची जबाबदारी पूर्ण केलेली आहे. आता इथून पुढं आमच्या सर्वांची, नगराध्यक्ष सहित सर्व नगरसेवकांची जबाबदारी आहे की या पिंपळगावचा सर्वांगीण विकास हा झाला पाहिजे. पिंपळगावमध्ये जो अनेक वर्षापासनं पिंपळगावचे रस्ते असतील, पिंपळगावचे ड्रेनेज सिस्टीम असेल, पिंपळगावची पार्किंग व्यवस्था असेल आणि खऱ्या अर्थानं जो नारा आम्ही पिंपळगावमध्ये दिला होता की भयमुक्त पिंपळगाव, खऱ्या अर्थानं आता पिंपळगाव हे भयमुक्त झालेलं आहे. आणि आता याच्यानंतर आमची जबाबदारी, पिंपळगावच्या नागरिकांनी पिंपळगाव भयमुक्त केले, परंतु आता सर्वांची आमची जबाबदारी की आता पिंपळगाव आम्हाला विकासयुक्त करायचं आहे. जे विकासाच्या दृष्टीनं आता पिंपळगाव आम्हाला न्यायचं आहे, त्या दृष्टीनं नगराध्यक्ष हे येत्या 1 तारखेला नगर परिषदेचा कारभार आम्ही सर्व नगरसेवक मिळून तो आम्ही स्वीकारणार आहोत. त्या दृष्टीनं आम्ही एक वेगळं अभियान की आपण वेगळं काय करू शकतो या पिंपळगावच्या दृष्टीनं हा कारभार स्वीकारताना, <clears throat> तर आम्ही सर्वांनी ठरवलं आहे असं की आपण एक स्वच्छता, स्वच्छ पिंपळगाव आणि सुंदर पिंपळगाव, भयमुक्त तर झाले परंतु आता स्वच्छ आणि सुंदर आपल्याला त्या ठिकाणी करायचे. त्या दृष्टीनं आम्ही 1 तारखेला सकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये सर्व नगराध्यक्षांसहित सर्व नगरसेवक, आमच्या सर्व घरातील आणि आम्ही नागरिकांना पण आवाहन करणार आहे. मी नागरिकांना पण आवाहन करतो की आपण सर्वांनी या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी व्हावं. पिंपळगाव नगर परिषदेचे सर्व कर्मचारी असतील, सर्व सफाई कर्मचारी असतील, सर्व स्टाफ असेल, हा सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी 1 तारखेला सकाळी 6 ते 8 यामध्ये सहभागी होणार आहे. आणि ते करून नंतर 11 वाजता आम्ही आपल्या पतसंस्थेजवळ जमून नंतर निफाड फाटा इथे येऊन महापुरुषांना हार घालून नंतर नगर परिषदेचा कारभार आम्ही त्या ठिकाणी स्वीकारणार आहोत. परंतु सकाळी जी 6 ते 8 आपण स्वच्छता मोहीम करणार आहे, त्यामध्ये आम्ही तर सर्व राहणारच आहोत, पण मी सर्व पिंपळगावच्या नागरिकांना आवाहन करतो की आपण सुद्धा, कारण आता ही जबाबदारी प्रत्येकाची जबाबदारी की पिंपळगाव स्वच्छ झालं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे, त्या दृष्टीनं प्रत्येकाची सुद्धा जबाबदारी आहे, कुणी एकट्याचं काम नाही. त्यामुळे आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं. जे सामाजिक उपक्रम जे जे ग्रुप राबवतात या पिंपळगावमध्ये, त्यांना सुद्धा माझं आव्हान असेल की आपण सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं. आता निवडणूक संपलेली आहे, आता काही याच्यामध्ये राजकारण नाही, त्याच्यामुळे आपण सर्वजण एकत्र येऊन या पिंपळगावचा विकास कसा करता येईल, पिंपळगाव आपल्याला अग्रेसर कसं नेता येईल, अनेक चांगलं वातावरण आपल्याला पिंपळगावमध्ये तयार करायचं आहे. आता राजकारण आपल्याला या ठिकाणी पुढे करायचं नाही, आपल्याला सामाजिक काम करून एक चांगलं वातावरण, सौंदर्याचं वातावरण या ठिकाणी करायचं आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वजण या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर मी प्रत्येक ठिकाणी आवाहन करतो की पिंपळगाव अजून चांगलं होण्यासाठी आम्ही नागरिकांना सुद्धा आवाहन करतो की आपले सल्लेसुद्धा आम्हाला निश्चितपणानं आपण द्यावे की पिंपळगावमध्ये आपण काय केलं पाहिजे ते सुद्धा आपण नागरिकांनी आम्हाला सांगावं. आणि त्याचबरोबर आम्ही जर कुठं चुकलो, काम करताना निश्चितपणानं चुका होऊ शकतात, जर चुकलो तर आमचा कान धरण्याचा सुद्धा अधिकार पिंपळगावच्या नागरिकांना या ठिकाणी आहे, ते सुद्धा आम्हाला नागरिकांनी सांगावं. याच्यामध्ये मला त्या दिवशी एकाने फार छान वाक्य सांगितलं की आमच्याविषयी बोलण्यापेक्षा जर आमच्याशी बोलले तर निश्चितपणानं या पिंपळगावच्या दृष्टीनं आपल्याला चांगलं काम करता येईल. ते नागरिकांनी आमच्याशी बोलावं, आमच्या नगरसेवकांशी बोलावं, असं आवाहन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. चांगलं आज आनंदाचा वातावरण या संपूर्ण पिंपळगावमध्ये आहे आणि पिंपळगावकरांनी न भूतो न भविष्यती असा कौल या ठिकाणी दिला. जरी सगळे नेते एकत्र झाले तरी जनता ही एकत्र होत नाही, याचं अख्खं उदाहरण पिंपळगावने पूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे आज जर नगर परिषदेच्या दृष्टीनं किंवा आज महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, बऱ्याच ठिकाणी नेते एकत्र येत आहेत, परंतु जर मी 4-5 ठिकाणी असं बघितलं की त्यांनी सोशल मीडियावर टाकलं की नेते एकत्र आले म्हणून जनता एकत्र येत नाही, खाली हॅशटॅग पिंपळगाव नगर परिषद. म्हणजे एक उदाहरण सेट झालंय पिंपळगावचं, रोल मॉडेल सेट झाले असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि 113 मतांनी माझा जरी पराभव मागच्या ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी झाला होता, आम्ही चांगले प्रयत्न केले, प्रामाणिकपणानं प्रयत्न केले. म्हणजे मी जरी हारलो असेल म्हणून मी काही कोणावर ताशेरे त्या ठिकाणी ओढले नाही, आगपाखड केले नाही. आज जे नेते आगपाखड करतायत तसे आगपाखड मी केले नाही. मी जनतेमध्ये राहिलो, जनतेचे कामं केले, जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला आणि नगर परिषद आणण्यासाठी मी प्रामाणिकपणानं कोर्टापर्यंत त्या ठिकाणी लढलो, हायकोर्टापर्यंत आणि सुप्रीम कोर्टापर्यंत मी लढलो. आणि त्यामुळे नागरिकांना वाटलं की आता या गावामध्ये बदल झाला पाहिजे, त्याच त्याच समस्या या ठिकाणी आहेत. आज पिंपळगाव नगर परिषद चालवत असताना सर्वांना बरोबर घेऊन जात असताना आम्हाला गावाला सुद्धा बरोबर घेऊन जायचं, प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन जायचं, सगळ्यांचं ऐकायचे. म्हणजे मलाच सगळं करतं, मीच लय हुशार अशातला भाग नाही. सर्वांना बरोबर घेऊन सगळ्यांचं या ठिकाणी ऐकलं जाईल, सर्वांना विश्वासात घेऊन या नगर परिषदेचं काम केलं जाईल. आणि मला जो आज खऱ्या अर्थानं आनंद आहे की डॉक्टर बर्डे सरांच्या माध्यमातून एक सुसंस्कृत, एक क्वालिफाय माणूस आज नगराध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. आणि सरांचं विजनसुद्धा खूप चांगलं आहे. त्यांच्या आपण चर्चेतनं बघितलं तर उगीचच कुठंतरी एक रबरी स्टॅम्प म्हणून आम्ही नगराध्यक्ष केलेले नाही. खऱ्या अर्थाने एक चांगल्या विचाराचा माणूस की त्यांना स्वतः काहीतरी आयडिया आहेत, काहीतरी चांगलं झालं पाहिजे या दृष्टीनं विचार करणारं व्यक्तिमत्व आज नगराध्यक्ष झालेले आहे. त्यामुळे एक आनंद आमच्या सर्वांना या ठिकाणी आहे. आणि विशेष करून मला फार आनंद की प्रभाग क्रमांक 4मध्ये आमचे दोन्ही उमेदवार म्हणजे इम्रान असेल आणि आमच्या रेखाताई चांगल्या मताने निवडून आल्या. किंबहुना मी स्वतः निवडून आलो त्याच्यापेक्षाही जास्त आनंद मला हे दोघं निवडून आल्याचा त्या प्रभागामध्ये आहे, अशी माझी प्रामाणिक भावना. आज आम्ही परवा बसलो होतो, राजा भाऊ त्या दिवशी निलेश भाऊ नव्हते, किरण भाऊ होते. आम्ही सर्व स्वच्छतेच्या संदर्भातला आढावा घेतला. म्हणजे पिंपळगाव नगर परिषदेमध्ये आज खऱ्या अर्थानं काम करताना चॅलेंजिंगच आहे, नो डाऊट. कारण स्वच्छतेचे सुद्धा संसाधनं, ट्रॅक्टर्स असतील, हे असतील, सर्व जुने झालेले आहेत. काही गाड्या तर 3 वर्ष झाले सटाण्याला रिपेअरिंगला नेऊन पडलेल्या, त्या इथं आणलेल्या नाही. ही सुद्धा माहिती आम्हाला परवा आल्यावर, बरोबर ना किरण भाऊ, ती मिळाली. चॅलेंजिंग फार मोठं आहे, परंतु निश्चितपणानं हे चॅलेंज आम्ही स्वीकारू. सदस्य नवे जरी असले, सध्या अनुभव जरी नसला, परंतु काहींचा अनुभव जरी दांडगा होता तर पण तो वेगळ्या क्षेत्रातला त्यांचा अनुभव त्या ठिकाणी होता. परंतु आम्ही नवीन जरी असलो तरी आमच्याकडे एक व्हिजन आहे विकासाचं. पिंपळगावच्या नागरिकांना आम्ही विकसित पिंपळगाव, सुंदर पिंपळगाव, स्वच्छ पिंपळगाव आणि प्रत्येकाला आपली समस्या मांडता येईल इतकं ॲज एक्सेस सर्व नगरसेवकांचा असेल असं पिंपळगाव आमचा सहज उपलब्धता ही सुद्धा आमच्या सर्व नगरसेवकांची असेल. नवीन जरी काही आमचे असले परंतु आम्ही सर्व अनुभवी या ठिकाणी आहोत. ते सांगतायत की आता कसं होईल, एक वर्षातच लोकांना कळेल की यांचं काय, यांना काही जमणार नाही. परंतु निश्चितपणानं तसं काही होणार नाही. आमच्या सर्वांमध्ये एक वाक्यता त्या ठिकाणी राहील. उगीचच आमच्यामध्ये त्यांनीसुद्धा फाटे फोडण्याचा किंवा लावालावी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. त्याचा कुठलाच फायदा त्यांना होणार नाही, कारण आमची बॉन्डिंग ही काही विकासासाठी आमची बॉन्डिंग आहे, पिंपळगावच्या विकासासाठी आमची बॉन्डिंग आहे. आमची बॉन्डिंग स्वतःच्या विकासासाठी नाही.
आत्ताच पिंपळगाव बसवंत नगर परिषदेची निवडणूक पार पडली. 21 तारखेला निवडणुकीचा रिझल्ट हाती आला. नगराध्यक्ष डॉक्टर मनोज बर्डे सर आणि त्याचबरोबर 18 नगरसेवक, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष अशा या युतीचे 18 नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले. निश्चितपणाने पिंपळगाव बसवंत शहरातील सर्व मतदारांचे आणि सर्व नागरिकांचे या ठिकाणी मी दोनही पक्षांच्या वतीने मनापासून आभार मानतो. आणि गेल्या अनेक वर्षापासून हा पिंपळगाव बसवंतचा रखडलेला जो विकास होता, एक पद्धतीने पिंपळगाव बसवंत शहर हे आजारी पडलेलं होतं. त्या शहराला एका चांगल्या डॉक्टरची गरज होती. आज डॉक्टर मनोज बर्डे सरांच्या माध्यमातून पिंपळगावला डॉक्टर मिळालेले आहेत. फार वेळ न घेता इतकंच सांगू इच्छितो की येत्या 1 तारखेला आम्ही सर्व नगरसेवक आणि डॉक्टर मनोज बर्डे सर, आम्ही सर्व आमच्या युतीचे मार्गदर्शक नेते सतीशभाऊ मोरे असतील, राजेश पाटील असतील यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेमध्ये प्रवेश करणार आहोत आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे नगराध्यक्ष डॉक्टर मनोज बर्डे सर हे पदभार सांभाळणार आहेत. मी सर्व महायुतीच्या समर्थकांना, सर्व महायुतीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करतो की सर्वांनी 1 तारखेला 11 वाजता त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ठिकाण आपल्याला सर्वांना राजेंद्रअण्णा मोरे पतसंस्थेमध्ये जमायचं आहे, पारावर त्या ठिकाणी जमायचं आहे. या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. शिवसेना हा पक्ष हा अतिशय ग्राउंडला काम करणारा पक्ष आहे. निश्चितपणाने ज्या दिवशी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेला अनुसरून आम्ही सर्व पिंपळगाव बसवंत शहरातील तरुणांनी, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या तरुणांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला, त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने आम्ही सतीश भाऊ असतील किंवा ही सर्व टीम जी या नगर परिषद होण्यासाठी कार्यरत आहे यांच्या आम्ही संपर्कात आलो आणि ही नगर परिषद व्हावी यासाठी आम्ही सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न केले आणि ही सर्व टीम आम्ही एक जीवाने पहिल्या दिवसापासून काम करत आहोत. आम्ही युतीमधून जेव्हा लढायचं ठरलं होतं, भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यावेळीही आम्ही फार जास्त डिमांड ठेवलेल्या नव्हत्या. म्हणजे ह्या गोष्टीवर अनेकदा चर्चा देखील झालेली आहे की युती होता होता का राहिली, तर निश्चितपणे ना भारतीय जनता पक्ष कधी आग्रही होता ना कधी शिवसेना आग्रही होती, परंतु समोरच्या लोकांना युतीच करायची नव्हती. निश्चितपणाने अतिशय फ्लेक्झिबल असे आमचे सर्व शिवसैनिक आहेत. तुम्ही बघू शकता की ज्या ठिकाणी आम्ही 6 जागांवर समाधान मानायला तयार होतो, युती भारतीय जनता आणि फक्त शिवसेनेची झाली आणि त्यामुळे आम्ही 10 जागांवर लढलो आणि 10 पैकी 10 जागा आम्ही विजयी झालो. सर्वच्या सर्व शिवसैनिक हे ग्राउंडला काम करणारे असल्यामुळे तो विजय शक्य झाला. इतकंच या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.
आणि मी प्रत्येक वाडी वस्त्यांमध्ये फिरलो, पिंपळगावचा कोपरा न कोपरा मी फिरलो आणि एक सामान्य नागरिक त्याचबरोबर एक डॉक्टर म्हणून मला बऱ्याचशा समस्या जाणवल्या की ज्या बऱ्याच वर्षापासून त्याचा काही योग्य नियोजन झालेलं नाही आहे. ज्याप्रमाणे डॉक्टरची गरज आहे त्याबरोबर औषधांची गरज आहे, ठीक आहे. आणि माझ्या मते निलेश भाऊ आमचे फार्मासिस्ट आहे, त्यामुळे डॉक्टर आणि एका बाजूला फार्मासिस्ट हे दोन लोक एकत्र आलं तर माझ्या मते इलाज हा चांगलाच होणार, ठीक आहे. काही प्रशासकीय बाबींमुळे आमचा प्रवेश लांबला, परंतु प्रचारादरम्यान आम्ही जे विजन दाखवलं की आपल्याला इंदोर शहरासारखं स्वच्छ, सुंदर आणि आधुनिक सुविधा,
काय इंदोरचं मॉडेल काय सर? तुम्ही वारंवार इंदोर सांगताय, काय मॉडेल आहे?
ते भारतातलं सर्वात स्वच्छ शहर आहे आणि ते मागच्या 8 ते 10 वर्षापासून दरवर्षी भारतातलं सर्वात सुंदर आणि सर्वात स्वच्छ शहर म्हणून त्याला नामांकन मिळत आहे. काही वर्षापूर्वी बघितलं, साधारणतः 10 वर्षापूर्वी त्याचा नंबर 145 होता आणि ते 145 वरून ते डायरेक्ट 1 नंबरवरती आले, म्हणजे त्याच्या मागे त्यांनी काहीतरी मेहनत केलेली आहे. आणि त्या मॉडेलचा मी अभ्यास केल्यानंतर मला असं वाटलं की ते प्रॅक्टिकल आहे आणि ते आपल्या पिंपळगाव शहरामध्ये नक्कीच राबवता येईल. कोणताही गोष्ट आपण जेव्हा ती सुधारायचा विचार करतो तेव्हा काहीतरी रोल मॉडेल लागतं. फक्त मी हे करणार ते करणार, पण काहीतरी एखादा मार्ग असेल किंवा एखादं मॉडेल असेल आपल्यासमोर तर ते अंमलात आणायला सोपं जातं. आणि ज्या गोष्टी इंदोर शहरामध्ये झाल्या आहेत त्याच गोष्टी आपल्याला करणं प्रॅक्टिकली खूप सोपं आहे. म्हणून माझा मी इंदोरचा शहराचा एक विजन ठेवून मी पुढे ठरवलं आहे. तर त्या अनुषंगाने नवीन वर्षाची आपली सुरुवात किंवा नवीन वर्षाची पहिली पहाट आपण स्वच्छतेने सुरुवात करणार, कारण की आपण जो जनतेला शब्द दिला आहे की आपल्याला स्वच्छ सुंदर शहर करायचं आहे, तर स्वच्छता मोहिमेपासूनच आम्ही सुरुवात करणार आहोत. दुसरी गोष्ट, जे काही आपलं ऑफिस आहे तिथं आम्ही असं ठेवलं आहे की नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांच्या खुर्च्या एकदम साध्या असतील आणि जी जनता आमच्याकडे समस्या मांडून येणार त्यांच्या खुर्च्या खूप चांगल्या असणार.
काय याचं काय म्हणजे?
याचं कारण की जनताच मालक आहे, आम्ही सेवक आहोत. नगरसेवक म्हणताना सेवकाची खुर्ची साधीच पाहिजे आणि आमच्या जी जनता आम्ही ज्याला मालक म्हणतो की ज्यांनी आम्हाला मताच्या रूपेने आम्हाला हा कौल दिला आहे ते आमचे मालक आहेत, त्यांचा हा काही लोकशाहीमध्ये ते जनताच मालक असली पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांच्या खुर्च्या ह्या चांगल्या असतील आणि आमच्या खुर्च्या साध्या असतील. हा पहिला बदल आम्ही करणार प्रशासकीय कार्यालयामध्ये आणि त्यासाठीच आम्ही थांबून राहिलोय. दुसरी गोष्ट की जसं सांगितलं की आम्ही घटक पक्षामध्ये एकाच शब्दाने राहणार. समजा मी जरी नगराध्यक्ष आहे तर निर्णय मी माझ्या हुकुमशाही पद्धतीने माझ्या एकट्याचे नसणार, आमच्या प्रत्येक नगरसेवकाचा, आमच्या घटक पक्षांचा विचार घेतला जाईल आणि मग निर्णय घेतला जाईल.
जनतेच्या हिताचे हे असतील.
निर्णय.
तुम्हाला एक प्रश्न विचारावं गेला, तुम्ही आमदारांच्या विरोधात लढले, निवडणूक झाली, कशी कशी निवडणूक झाली, त्यांची मदत तुम्ही त्यांना विधानसभेला मदत केली, तुमची 4 वर्ष 5-4 वर्ष आमदार आहे, त्यांची मदत कशी घेणार काय हे
गावाच्या निश्चितपणानं विधानसभेला भारतीय जनता पार्टीने आमदारांसाठी आम्ही जीवाचं रान केलं, त्याच्यामुळे या गावाच्या विकासासाठी ते गावाचे सुपुत्र तर आहेच, परंतु आमचाही त्यांच्यावर हक्क आहे. आम्ही पण त्यांचं काम त्या ठिकाणी केलेले आहे. गावाच्या विकासासाठी निश्चितपणानं जे जे काही त्यांची मदत होईल ते आम्ही घेणारच, कारण निवडणूक आता संपली, परंतु विकासासाठी निश्चितपणाने या पिंपळगावमध्ये जे आपल्याला करणं शक्य आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील किंवा आमचे सर्वांचे पालक म्हणून जे आता बघतायत गिरीशभाऊ महाजन असतील, दादाभाऊ भुसे असतील, या सगळ्यांच्या मदतीनं आम्ही या पिंपळगावमध्ये जेवढा निधी आणता येईल, कारण आता एकमेव ध्येय आहे की पिंपळगावचा आता विकास झाला पाहिजे, त्या दृष्टीनं आम्ही एक त्यांची पण मदत घ्यायला काही अडचण नाही, सगळ्यांचीच त्याच्यामध्ये राजकारण बाजूला ठेवू, परंतु त्यांनी पण त्याच्यामध्ये कुठेही श्रेयवादाचं हे न करता त्यांनी राजकारण याच्यामध्ये कुणी करू नये, आम्ही तर काही करणार नाही.
तर राजकारण बाजूला ठेवून तुम्ही.